न्यूज. अहमदनगर जिल्ह्याच्या प्रसिद्ध शिर्डीमध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत चालली आहे. चहा विक्रेत्यावर हल्ल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हा प्रकार ताजा असतानाच मंदिराच्या जवळ आता एका तरुणावर तलवारीनं जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, मंदिराच्या जवळच तलवार आणि चॉपरनं एका तरुणावर हल्ला करण्यात आला. या सगळ्या प्रकरणात 3 आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलाय. एकीकडे सर्वत्र शिवजयंतीचा उत्साह आहे, तर शिर्डीत रात्री तलवार आणि चॉपरनं एका तरुणावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. सूर्यकांत वाणी या 24 वर्षीय तरुणावर साई मंदिराच्या 4 नंबरच्या गेटसमोर तलवारीनं हल्ला करण्यात आला. जखमी झालेला तरुण पळून जात असताना आरोपी हातात तलवार आणि चॉपर घेऊन त्याचा पाठलाग करताना दिसले. हा सगळा प्रकार CCTVत कैद झालाय. या प्रकरणी तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून त्यांना तातडीनं अटकही करण्यात आली आहे. Harish Dimote आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. हरीश, काय हा प्रकार?
मिलिंद सर, आपण जर बघितलं तर शिर्डीमध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी कुठेतरी वाढताना दिसते आहे. 2 दिवसापूर्वीच एका चहा विक्रेत्यावरती हल्ला करण्यात आलेला होता आणि त्यामध्ये तो गंभीर जखमी झालेला आहे. आणि पुन्हा एकदा अशीच घटना काल संध्याकाळच्या दरम्यान घडली आहे. साई मंदिराच्या 4 नंबर गेट समोर एका तरुणावरती सूर्यकांत वाणी हा जो 24 वर्षीय तरुण आहे याच्यावरती तिघांनी थेट तलवार चॉपरने हल्ला केलाय आणि त्यामध्ये त्या ठिकाणावरून ते पळून जात असताना हे जे आरोपी आहेत हे हातामध्ये नंग्या तलवारी घेऊन तिथून त्याचा पाठलाग देखील करत होते. कुठेतरी दहशतीचं वातावरण जे आहे ते शिर्डीमध्ये वाढताना दिसतंय. यामध्ये आरोपी निखिल सोनवणे आहे, आर्यन पाटील आहे आणि प्रदीप सोनवणे या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि अधिक तपास सुरू आहे. मिलिंद सर.
हरीश, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.